आपल्या संस्कारांचा आणि सद्गुणांचा सुगंध आजही जीवनात दरवळतो. आपल्या स्मृतींचा ठेवा निरंतर आमच्या हृदयी वसतो. आदरणीय दादा, आपल्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन. कैलासवासी लोकनेते दादासाहेब रामराव सीताराम पाटील भामरे यांच्या सहाव्या स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन. श्रद्धावंत श्री सुरेश रामराव पाटील, सौ मंगलाताई सुरेश पाटील, खासदार डॉक्टर सुभाष रामराव भामरे, सौ डॉक्टर वीणा सुभाष भामरे, श्री विक्रम नानाजी शिंदे, सौ सुनंदा विक्रम शिंदे, श्री अशोक झिपरू देवरे, सौ अलका अशोक देवरे, श्री सुधीर यमाजी पवार, सौ सी टेक श्री सुधीर यमाजी पवार, सौ सीमा सुधीर पवार, श्री प्रवीण रावसाहेब भामरे, सौ प्रतिभा प्रवीण भामरे, श्री दिलीप रावसाहेब भामरे, सौ अर्चना दिलीप भामरे, श्री डॉक्टर राहुल सुभाष भामरे, सौ डॉक्टर आराधना राहुल भामरे, श्री चंद्रजीत सुरेश पाटील, सौ दीपाली चंद्रजीत पाटील, श्री रोहन सुभाष भामरे, सौ अनुजा रोहन भामरे, चिरंजीव अभीर राहुल भामरे, कुमारी अनाही राहुल भामरे, सर्व पदाधिकारी, सदस्य, कैलासवासी गोजरताई भामरे सांस्कृतिक व शैक्षणिक मंडळ, धुळे.